जय हिंद मित्रांनो, मी गणेश पाटील पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर बघा, वनरक्षक भरती डॉक्युमेंट संदर्भात आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत आणि सोबतच तुम्हाला ग्राउंड संदर्भात मी अपडेट देणार आहे की आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुरुवात झालेली आहे, तर तुमचं ग्राउंड कधी होणार आहे आणि तुम्हाला ग्राउंडसाठी कुठल्या मित्रांनो या ठिकाणी गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे आणि तुम्हाला मित्रांनो काय काय त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि तुमचं ग्राउंड कधी होईल, कोणत्या विद्यार्थ्यांचं, सर्व काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वनरक्षकचा पेपर दिलेला आहे आणि त्यांचं ग्राउंड आता बाकी आहे, तर बघा व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. वनरक्षक भरती संदर्भात येणाऱ्या नवीन सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो समोर तुम्ही पाहू शकतात, आता बघा या ठिकाणी की धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांना धावण्यासाठी बुटे जोडे म्हणजे रनिंग शूज आवश्यक आहे. बुटे जोडे म्हणजे जर शूज तुम्ही या ठिकाणी मित्रांनो नसणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी प्रवेश दिला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो या ठिकाणी वनरक्षक भरतीमध्ये जोडे शूज वगैरे जे काही असतात रनिंगसाठी लागतात ते जर घेऊन गेले नाही तर तुम्हाला मध्ये प्रवेश भेटणार नाही आहे. ही तुम्हाला एक टीप लक्षात ठेवायची. सेकंड नंबरला पाहू शकतात की सदरची धाव चाचणी RFID based timing सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे. त्यात उमेदवाराच्या धाव चाचणीचे रीडिंग हे सुरुवातमध्ये शेवट अशा तीन टप्प्यात मित्रांनो, सुरुवातमध्ये हे सुरुवातमध्ये शेवट, त्याच्यानंतर मित्रांनो अशा तीन टप्प्यात घेण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवाराने धाव चाचणीच्या धावपट्टीवरील सुरुवात, मध्य आणि शेवट अशा तीनही ठिकाणी आवश्यक मित्रांनो तिन्ही ठिकाणी आवश्यक राहील, अन्यथा सदर उमेदवाराचा धावण्याचा वेळ रेकॉर्ड होणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो तुम्हाला ध्यानात काय ठेवायचं आहे की जो काही तुमचा टायमिंग आहे तर तो मित्रांनो मोजण्यासाठी त्या ठिकाणी रीडिंग घेतली जाणार आहे. रीडिंग आणि सुरुवातीला, त्याच्यानंतर शेवटी, त्याच्यानंतर त्याच्या शेवटी, मित्रांनो सुरुवातीला, मध्य आणि शेवट अशा तीन पद्धतीने सगळ्या गोष्टी तिथे केल्या जाणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळेल की तुमचा धावण्याचा टायमिंग किती आलेला आहे आणि जर तुम्ही त्या ठिकाणी रीडिंग घेतली नाही तर तुमचा टायमिंग समजणार नाही, मग याच्यामागं तुमचं नुकसान होऊ शकतं. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पाहू शकतात की सदर धावण्याची चाचणी जी काही मित्रांनो RFD base मित्रांनो टायमिंग सिस्टीमचा वापर करून त्यांना या ठिकाणी रिफाईड बेस्ड बीप घेऊन करण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवारास प्रत्येकी रक्कम, आता मित्रांनो ही सिस्टमॅटिकली असणारे मित्रांनो रीडिंग केली जाणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 100 रुपये अनामत या ठिकाणी पाहू शकता अनामत रक्कम जमा करावी लागेल. सदर रक्कम उमेदवाराची धाव चाचणी झाल्यानंतर RFID म्हणजे मित्रांनो बेस्ट बीप सुशिक्षित या ठिकाणी पाहू शकतात सुस्थितीत या ठिकाणी मित्रांनो परत केल्यानंतरच अनामत रक्कम परत करण्यात येईल, लक्षात घ्या मित्रांनो. आता तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला 100 रुपये त्या ठिकाणी द्यावे लागणार आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात की वनरक्षक गट क भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना तुम्हाला मित्रांनो वेळोवेळी मी देत असतो, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतो. आता तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल मित्रांनो, नाशिकचं या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता काही विद्यार्थ्यांचं नागपूरला आहे, काही विद्यार्थ्यांचं धुळ्यासुद्धा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे मित्रांनो त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. कागदपत्र मी सांगितलेले आहे, 2 सेट कागदपत्रांचे तयार ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मित्रांनो 10 ते 15 दिवसानंतर ग्राउंड होणार आहे, लक्षात घ्या. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर म्हणजे फेब्रुवारीमध्ये तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा हे एकच मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायची की प्रॅक्टिस करायचं आहे, ग्राउंड टफ आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जे डॉक्युमेंट लागत आहे ते तयार ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे, प्रॅक्टिस जास्तीत जास्त. तर सांगण्याचं मतलब लक्षात आलं असेल मित्रांनो, तुम्हाला काय काय गोष्टी ध्यानात ठेवाव्या लागणार आहे, डॉक्युमेंट काय काय सर्व काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर सगळ्यांनी मित्रांनो या गोष्टींची काळजी घेऊन तयारी करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला ग्राउंडसाठी जायचं आहे. जसेही समोरच्या अपडेट येतील तशी मी सर्वप्रथम तुम्हाला देणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.